परत एकदा सगळ्या गाड्या वेळाने गाड्या सुटण्यासाठी सज्ज. सेमी या मैदानातला 2 सुटतोय.
धनवडे बापूच्या बाजूला जी गाडी उभी आहे, तुमचे पाय पुढे दिसतात बरं का.
सासवडकर सुटला सुटला. सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये चुरस चालू झाली. एकूण 6 गाड्या पाहतात आणि 6 गाड्याचा रणसंग्राम आहे. इकडे 1ला उगलेवाडी करत, 2ला वडकी करत, 3ला रायगाव करत आणि 4 वरती छत्रपती संभाजीनगर करत. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपण आणि गाडी फायनल साठी पात्र.
ए उड्या मारू नका, आनंद साजरा करू आपण, नंतर करू फायनलला.
वळवा मागा सेमी 4.